बातमी आहे AjitPawar यांच्या वक्तव्यासंदर्भात. शिवतारेंना शब्द दिला होता, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिळून सभेला येऊ. AjitPawar यांनी पुण्यामध्ये हे वक्तव्य केलंय. शिवतारेंच्या सासवड येथील मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याचं उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी यावेळी म्हटलंय.
वेगवेगळ्या भागातले त्यांचे विषय आहेत, त्या विषयाला कुठंतरी मदत व्हावी, ते विषयाची सोडवणूक व्हावी या दृष्टिकोनात आमची चर्चा झाली. त्याच वेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की मी एक दिवस सभा आयोजित करतो, त्या सभेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे. आणि आम्ही त्यावेळेस शब्द दिला की तुम्ही ज्या दिवशी सभा आयोजित करा त्यावेळेस येऊ. त्या पद्धतीनं त्यांनी 11 तारखेला तिथल्या ग्राउंडवर सभा आयोजित केलेली आहे. मुख्यमंत्री पण जाणार आहे, मी पण जाणार आहे. वेगवेगळ्या भागातले त्यांचे विषय आहेत, त्या विषयाला कुठंतरी मदत व्हावी, ते विषयाची सोडवणूक व्हावी या दृष्टिकोनात आमची चर्चा झाली. त्याच वेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की मी एक दिवस सभा आयोजित करतो, त्या सभेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे. आणि आम्ही त्यावेळेस शब्द दिला की तुम्ही ज्या दिवशी सभा आयोजित करा त्यावेळेस येऊ. त्या पद्धतीनं त्यांनी 11 तारखेला तिथल्या ग्राउंडवर सभा आयोजित केलेली आहे. मुख्यमंत्री पण जाणार आहे, मी पण जाणार आहे.